श्री स्वामी समर्थांच्या मठात दर्शनासाठी येणाऱ्या अनेक भाविकांच्या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप इन्स्टॉल करून या ॲपच्या माध्यमातून भक्तांचे खाजगी क्षण बघणारा आणि त्याचबरोबर ते रेकॉर्ड सुद्धा करून ठेवणारा एक टेक्नोसॅव्ही बाबा सध्या पुणे पोलिसांच्या अटकेत आहे. बावधन पोलिसांनी ही सगळी कारवाई केली आहे. PRASAD DADA TAMDAR असं याचं नाव आहे. त्याच्यावरती कारवाई जरी झालेली असली तरी सुद्धा या प्रकरणातली कलमं जर आपण पाहिली तर जादूटोणा विरोधी जे कलम आहे ते सुद्धा यामध्ये लावण्यात आलंय. माझ्याबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते पदाधिकारी असलेले विशाल विमल सर आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर कुणालाही म्हणजे नॉर्मल जे आपण बाबा लोकांची प्रकरणं पाहतो त्यापेक्षा हे फार वेगळं प्रकरण आहे.
बरोबर. अ, खरं तर हे जे सगळं नवं तंत्रज्ञान आलेलं आहे, म्हणजे ॲप, हिडन ॲप इन्स्टॉल करणं, त्याचा ॲक्सेस स्वतःकडे घेणं आणि ते सगळं चित्रीकरण करायला लावणं आणि ते स्वतः अ, पाहणं. खरं तर अ, अलीकडच्या काळामध्ये अ, बुवाबाबांचे आणि फसवणुकीचे जे काही सगळे प्रकार आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये अ, हे अत्याधुनिक जी यंत्रणा आहे, तर ती अत्याधुनिक यंत्रणेचा उपयोग करून अ, भक्तांना फसवलं जातंय. परंतु याच्यामध्ये पोलीस यंत्रणा असेल किंवा आमच्यासारखे अ, काम करणारे कार्यकर्ते देखील असतील, तर ह्या ज्या नवं टेक्नॉलॉजी आहे, नवं तंत्रज्ञान आहे, त्याच्या आधारे जी फसवणूक होतीये त्या संबंधीचं जनजागरण अ, भक्तांमध्ये असेल, समाजामध्ये अ, करण्यामध्ये आम्ही कमी पडतोय. आणि म्हणून अलीकडच्या काळात जर बघितलं सोशल मीडियावरती की अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या वापरून अ, कशा पद्धतीनं बुवा बाबा लोकांना फसवतायत आणि लोक देखील त्याला बळी पडतायत, ही खरं तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि याच्यासाठी आता तर मला असं वाटतं की याच्यासाठी अ, कायदे कानून देखील कमी पडतायत की काय, अ, अशी मोठी शक्यता आहे. परंतु आता हा जो अ, बाबा आहे, खरं तर एकोणतीस वर्षीय तरुण आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं अत्यंत विकृत आणि गलिच्छ प्रकारचं भक्तांना सांगून जे काही कृत्य केलेली आहेत, तर त्या संबंधी जादूटोणा विरोधी कायद्याचे कलमांतर्गत त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु त्याच्यामध्ये पळवाटा काही कोणत्याही अ, निघू नयेत यासाठी पोलीस यंत्रणा असेल किंवा फिर्यादी असेल, यांना जी काही मदत अ, आमच्याकडून लागेल ती मदत आम्ही करण्यासाठी त्यांना अ, तयार आहोत.
सर, या प्रकरणात जर आपण पाहिलं तर हा मुळात सीए आहे, हा बाबा स्वतः सीए आहे आणि त्याच्या शिक्षणाचा त्याने इतका अजब पद्धतीने हा सगळा वापर केला. सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की एकविसाव्या शतकात आपण जगतोय, चंद्रावरती गेलोय आपण, मंगळापर्यंत जाण्याचा प्रयत्न चाललाय, मात्र अजूनही आपल्या लोकांना असं वाटतं की एखाद्याला दिव्य दृष्टी असू शकते की तो त्याच्या घरात बसून आपण कुठे आहोत हे सांगू शकतो आणि याच सगळ्या त्याच्या बोलण्याला लोक भुलले गेले आणि त्यामुळे मग आता हे सगळं प्रकरण घडलं. त्यामुळे अजूनही आपण समाज म्हणून किंवा आपली मानसिकता किती मागे राहिली असं वाटतं तुम्हाला?
अ, मुळात काय आहे की संत तुकारामांनी सांगितलेलं आहे, आता पंढरपूरची वारी देखील चालू आहे. संतांनी खूप मोठा आपल्याला खरं तर उपदेश केलेला आहे. संतांच्या याच्यामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य जसं आहे मांडणीमध्ये, तसा जो आधुनिक काळातला जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो देखील संतांनी सांगितलेला आहे. संत तुकारामांनी एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावून या राख आणि डोळे झाकून करती पाप. असे हे जे डोळे झाकून कर पाप करणारे जे बुवा बाबा आहेत, तर हे बुवा बाबा आजही छोटे मोठे अनेक प्रकारच्या काहीतरी आमच्या अंगी शक्ती आहे, अतिएंद्रिय शक्ती आहे असं सांगतात आणि लोकांना फसवतात. आणि शिकले शिकलेली लोक देखील, उच्च भ्रू उच्च शिक्षित लोक देखील ह्या सगळ्या बोलण्याला फसतात. कारण आपल्याकडं जो संतांनी सांगितलेला, जो भारतीय राज्यघटनेत असलेला आणि शिक्षणामध्ये असणारा जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, असं कसं घडू शकतं, असं घडतं याच्या पाठीमागं काहीतरी कारण असेल ना, असे प्रश्न आपल्या समाजाला पडत नाहीत. आणि अशा पद्धतीची विचारसरणी आपल्या समाजामध्ये विकसित करण्याचे प्रयत्न खऱ्या अर्थानं केले गेलेले नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गैरफायदा हे बुवा बाबा घेत असतात आणि म्हणून यांची आता चलती आहे.
जसं सर तुम्ही आता म्हणलात की उच्चभ्रू लोकांची, उच्च शिक्षित लोकांची या सगळ्यामध्ये जरा जास्त इन्व्हॉल्वमेंट असलेली दिसून येते. एक असा भक्त आहे जे खरं तर कॅनडामध्ये राहतात, कॅनडाचं शिक्षण तिथलं, नोकरी तिथली, मात्र त्यांची पत्नी असं सांगते त्यांना की आपल्याला मूल होत नाहीये, तुम्ही एकदा प्रसाद दादाला भेटून या, आणि त्यासाठी ते चक्क भारतामध्ये येतात वगैरे. ही किती कशी प्रकरण आहेत, म्हणजे आपण शिकून कुठे जातोय असा एक प्रश्न सर्वसामान्य माणूस म्हणून पडतो.
अ, मुळात काय आहे की तुम्ही विज्ञान शाखेचं शिक्षण घेतलं, तुम्ही तंत्रज्ञ झाला, शास्त्रज्ञ झाला, म्हणून तुम्ही ते फक्त अ, तुमच्या नोकरी संबंधानं, तुमच्या संशोधना संबंधानं तो फक्त अ, विज्ञान तंत्रज्ञानाचा दृष्टिकोन वापरता. पण तो जो विज्ञान तंत्रज्ञानाचा जो दृष्टिकोन आहे, जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, जो कार्यकारण भाव आहे, जे सायंटिफिक रिझन आहे, सायंटिफिक अप्रोच आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवनामध्ये अ, त्याचं उपयोजन कसं करावं या गोष्टी तुम्ही करत नाही. आणि म्हणून मग तुमच्या आयुष्यातले जे छोटे छोटे प्रश्न आहेत ते प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी तुम्ही बुवा बाबावरती विसंबून राहता. खरं तर मूल कसं होतं, बाळाची निर्मिती कशी होते, हे सगळं विज्ञान तंत्रज्ञानानं सांगून ठेवलेलं आहे. आणि तरी देखील आपल्याला बाळ होत नाही म्हणून जर तुम्ही अ, एखाद्या बुवा बाबाकडे जात असेल तर ही विज्ञानाची प्रगती म्हणायचं की अधोगती म्हणायचं, की तुम्ही अ, म्हणजे विज्ञानाची अ, सृष्टीमध्ये जगत आहात, म्हणजे विज्ञानाची तुम्ही सृष्टी घेतली परंतु विज्ञानाची सृष्-, दृष्टी तुमच्या जगण्यात घेतलेली नाही, हे यातून प्रतीत होतं.
सर, या सगळ्या या बाबाचे भक्त जर आपण पाहायला गेले तर महिला भक्त बरेच आहेत, त्याचबरोबर तरुण खूप आहेत. कारण हे जर ऍप इन्स्टॉल केलेले आपण सगळे जर जबाब देणारे या सगळ्या प्रकरणातले पाहिले तर तरुणांची संख्या खूप जास्त आहे. या तरुणांच्या मध्ये आता कुठेतरी भीतीचं वातावरण आहे, कारण लग्न राहिलेली आहेत, करिअर आहेत आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ सगळे या बाबाकडे त्यांचे आहेत. त्यामुळे तरुण या गोष्टीला जास्त सहज आता आता कुठे भुलले जात आहेत असं वाटतं का? कारण प- पहिले काही वर्षांपूर्वीपर्यंत सोशल मीडिया नव्हतं, इतकं इझिली एखादा बाबा कुठेतरी परराज्यात बसलाय हे माहिती नव्हतं. मात्र आता इतकं ऍक्सेसेबल झालंय की दुसऱ्या राज्यातले तरुण सुद्धा इथे येतात या बाबाला भेटायला.
बरोबर.
हे किती अ, तुमच्यासाठी हे किती शॉकिंग आहे की इतकी तरुण पिढी अशा पद्धतीने सोशल मीडियाचा वापर करून या बाबाला भेटायला येते आज, आणि त्याचं ऐकून ऍप इन्स्टॉल त्यांना माहित नव्हतं अर्थात ऍप इन्स्टॉल आहे, मात्र ते जसे सांगतात की या डायरेक्शनला फोन ठेवा आणि मग तुम्ही शारीरिक संबंध ठेवा वगैरे, हे किती हाय लेवलचं सगळं चालू आहे.
बरोबर. अ, खरं तर अ, रोजगाराचे प्रश्न प्रचंड आहेत. अ, तरुणाई त्याच्यामध्ये अत्यंत अस्थिर आहे, ताणतणावाखाली आहे आणि मग ताणतणावाखाली आणि अस्थिर असणारी जी माणसं आहेत, जी तरुणाई आहे, ती अशा प्रकारची काही ना काहीतरी मार्ग अ, स्वतःच्या यशासाठी शॉर्टकट शोधत असतात आणि मग अशा बुवाबाबांच्या त्या अ, अ, मार्गी अ, हे सगळी तरुणाई लागते. दुसऱ्या बाजूला महिला वर्ग हा आपली पितृसत्ताक अ, पद्धती आहे. स्त्रियांना बोलू न देणं, त्यांचं न ऐकणं, त्यांना विश्वासात न घेणं, त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून न घेणं, यामुळं त्यांना मनमोकळ्या पद्धतीनं कुठं बोलावं, स्वतःचं सुख असेल, दुःख असेल, अशी ठिकाणं नाही आहेत. आणि मग हे जे धार्मिक अ, बुरखा पांघरलेले हे जे बुवा बाबा आहेत, त्यांच्या ठिकाणी कुठंतरी आपल्याला त्यांच्या सत्संगामध्ये तल्लीन होता येईल, त्यांच्यामध्ये काहीतरी बसून भजनं म्हणता येतील, गाता येतील, तिथं काहीतरी मैत्रिणी मिळतील. या सगळ्या आधारानं ही सगळी लोकं तिकडं जातात आणि त्यांची सगळी या ठिकाणी फसवणूक होत असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये तरुणाईच्या हातामध्ये नवतंत्रज्ञान हे आलेलं आहे. म्हणजे फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा बाकीचे सगळे टूल्स असतील, सगळे हँडल्स असतील, सगळे गॅजेट्स असतील, हे सगळं तरुणाईच्या हातात आलेलं आहे. परंतु त्याचे फायदे जसे त्यांना माहिती आहेत, तसे त्याचे गैरफायदे जे आहेत, त्याचे जे तोटे आहेत, हे देखील आज आपल्याला माहिती नाहीत. म्हणजे अनेक ॲप असे असतात की ते परवानगीशिवाय खरं तर इन्स्टॉल तुमच्या मोबाईलमध्ये करायचे नसतात, पण ते देखील आपण आहे फ्री फ्री फ्रीच्या नावाखाली ते करत असतो. आणि त्यातलाच हा जो बाबा आहे की त्याचे जे हिडन ॲप ज्यांनी ते इन्स्टॉल करायला लावले आणि त्या पद्धतीनं जे सगळं चित्रीकरण करून ते स्वतःचे ॲक्सेस आपल्याकडे जे मिळवले, हे सगळं खरं तर अ, धोकादायक आहे. त्याच्यामध्ये काही लूप हॉल्स आहेत, त्याचाच खरं तर हा फायदा घेतला जातोय. आणि म्हणून खरं तर याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याच्या संबंधीची अ, जनहित याचिका दाखल करून त्याचे काहीतरी गाईड गाईडलाईन्स खरं तर सरकारने याच्यामध्ये पुढाकार घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि सरकारने जर ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर अशा ह्या बुवाबाबांवरती फार मोठा प्रतिबंध बसू शकतो.
सर, सगळ्यात महत्वाचं मला असा एक प्रश्न विचारावा असं वाटतो की आत्ताची तरुणाई असेल किंवा हे जे बुवा बाबा आहेत हे फार जास्त एजेड नाही आहेत, हे तरुणच आहेत, म्हणजे अगदी चाळीशी पन्नाशीच्या आतले आहेत. अगदी इझी मनीच्या भानगडीतून हे सगळे प्रकार होतात आणि कुठेतरी भक्तांना अ, त्याच्याकडे आकर्षित केलं जातं आणि मग त्याच्यातून पैसा कमवणं किंवा हे, हे जे चार चार किलो सोनं घालून फिरतात हे कशाच्या जीवावर आहे असा प्रश्न भक्तांना पडतच नाही आजकाल.
अ, नाही, अ, मी तेच मगाशी म्हटलं की आपल्याकडं अत्यंत अ, तंत्रसुसंगत पद्धतीनं कोणताही विचार केला जात नाही आणि त्यामुळं असे जर प्रश्नच पडत नसतील तर अशा पद्धतीनं ते त्याला बळी ठरत असतात.
या बाबाला अटक झाली आहे, मात्र यावरती जरी कलम लागलेली असली तरी सुद्धा उद्यापर्यंतची पोलीस कोठडी आहे. उद्या काय होतं हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र अशा पद्धतीच्या बाबांवरती कारवाई करण्यासाठी किंवा या बाबावरती पण कुठली स्ट्रिक्ट कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं?
एक तर आता जी चार्जशीट दाखल झालेली आहे, चार्जशीट म्हणण्यापेक्षा गुन्हा दाखल झालेला आहे, तर त्याच्यामध्ये अजून पुरवणी काही गुन्हे दाखल करता येईल का हे पहिल्यांदा पोलीस प्रशासनाने पाहिलं पाहिजे. त्यांचे जे इतर भक्त आहेत त्यांचे देखील जबाब नोंदवून घेतले पाहिजेत. पुरवणी जबाब नोंदवून घेऊन त्याच्यामध्ये काही कलमं अजून ॲड करतात का पाहिली पाहिजेत. फक्त जादूटोणा कायद्यावरतीच विसंबून न राहता माहिती माहिती तंत्रज्ञान कायद्यामधली जी इतरही कलमं आहेत ती देखील त्याच्यामध्ये समाविष्ट करून याची व्यवस्थित चार्जशीट आरोपपत्र दाखल पोलिसांनी जर केलं तर हे शेवटी कन्व्हिन्शन पर्यंत हे प्रकरण जाऊ शकतं.
सर, अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणून आपण नेहमीच अशा पद्धतीची जनजागृती करत असतो, मात्र हे जे काही आत्ताचे नवीन फॅड आलेले जे बाबा आहेत सोनं वगैरे घालून फिरणारे, यांच्या विरोधात पण एखादी काहीतरी मोहीम किंवा उपक्रम हाती घेण्याचा काही विचार आहे?
सध्या तरी अशा करण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत, तर याच्यामध्ये निश्चित काही गोष्टी केल्या पाहिजे. आमचं नियोजन जर झालं तर याच्या संबंधित आम्ही निश्चित तुमच्याशी बोलू.
आपण बघतोय की माझ्याबरोबर विशाल सर होते, जसं त्यांनी सांगितलं की आपण इतके शिकलोय, आपण इतके तंत्रज्ञानाने प्रगत झालोय, मात्र तरी सुद्धा आपल्या फक्त हातात तंत्रज्ञान आलंय, आपल्याकडे तांत्रिक किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन अजूनही आलेला नाहीये. त्यामुळे या सगळ्या बाबांचं फोफावतंय असं म्हणावं लागेल. पुण्यामध्ये इतके सगळे बाबा आहेत, प्रसाद तामदारला जरी अटक झालेली असली बाकीचे सगळे मोकाट फिरतायत आणि मुळात जसं काही प्रसाद जे काही सांगत होता अगदी तशाच पद्धतीचं यांचंही आहे. फार तर ऍप डाउनलोड केलेलं नसेल, मात्र पैसे काढण्याची, देणग्या मागण्याची शक्कल वगैरे हे सगळे अगदी सेम टू सेम पॅटर्न्स आहेत. त्यामुळे भक्तांनी सुद्धा आपण कुणाकडे जातोय हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला देवापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा देवाची श्रद्धा करण्यासाठी मीडिएटरची, एखाद्या मध्यस्थी बुवा बाबाची गरज नाहीये. आपण आपल्या घरातही पाया पडलो तरी तितकेच आपल्याला आशीर्वाद कदाचित देवाचे मिळू शकतात. त्यासाठी एखाद्या बाबाच्या मठातच जायला हवं हे सुद्धा गरजेचं नाहीये. हे जोपर्यंत समाज म्हणून आपल्याला कळत नाही तोपर्यंत अशा पद्धतीच्या घटना, अशा पद्धतीचे बुवा बाबा हे तयार होत राहतील. अर्थात प्रसाद तामदारला अटक झाल्यामुळे या प्रकरणामध्ये नेमकी काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.